मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राला व जगभरात पसरलेल्या प्रत्येक मराठी माणसाला अभिमान वाटावा अशी एक बातमी नुकतीच समोर आली आहे. ती म्हणजे केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे आणि या निर्णयामुळे अनेक दशकापासूनची मराठी जनतेची मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याची मागणी पूर्ण झाली आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अभिजात दर्जा मिळवण्यासाठीचे सर्व निकष, सर्व अटी मराठी भाषेने पूर्ण केले आहेत. मग आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की एखाद्या भाषेला अभिजात दर्जा मिळाला म्हणजे नेमकं काय झालं, यामुळे काही फायदे मिळणार का आणि अभिजात दर्जा मिळवण्यासाठीचे निकष, अटी काय असतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व प्रश्नांचीच उत्तरं पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण अभिजात भाषा म्हणजे काय ते पाहूयात. तर बघा, कोणत्याही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचे अधिकार हे केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाला आहेत. देशात आतापर्यंत सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. त्यामध्ये तामिळ भाषेला सर्वात आधी दोन हजार चार साली दर्जा मिळाला, त्यानंतर संस्कृतला दोन हजार पाच साली, कन्नडला दोन हजार आठ साली, त्याचबरोबर तेलुगूला सुद्धा दोन हजार आठ साली, त्यानंतर मल्याळमला दोन हजार तेरा आणि ओडियाला दोन हजार चौदाला अभिजात दर्जा देण्यात आला. आणि आता मराठी भाषेबरोबरच पाली, प्राकृत, आसामी व बंगाली भाषेला सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. आणि हा दर्जा मिळणे म्हणजे भाषेच्या समृद्धीवर राजमान्यतेची मोहर उमटणे. आता त्यानंतरचा प्रश्न म्हणजे अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने कोणते फायदे मिळणार? तर बघा, अभिजात दर्जा असलेला भाषा अधिक समृद्ध होण्यासाठी केंद्र सरकारकडून दरवर्षी सुमारे दोनशे पन्नास ते तीनशे कोटी रुपयांचे अनुदान दिले जाते. ते कशासाठी? तर भाषा भवन उभारणे, त्या भाषेतील ग्रंथ व साहित्यांचा प्रसार करणे, ग्रंथालय उभारणे, देशभरातील विद्यापीठे किंवा अन्य संस्थांमार्फत भाषेचा प्रसार करणे यासह इतर प्रकल्पांसाठी आर्थिक पाठबळ म्हणून हे अनुदान दिलं जातं. त्याचबरोबर अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यास त्या भाषेतील विद्वानांसाठी दरवर्षी दोन राष्ट्रीय पुरस्कार जाहीर केले जातात. त्याचबरोबर सेंटर ऑफ एक्सलन्स फॉर स्टडीजची स्थापना केली जाते. त्यानंतर प्रत्येक विद्यापीठात त्या त्या भाषेचा अभ्यास करण्यासाठी विशेष केंद्र उभारली जातात. आणि महत्त्वाचं म्हणजे भारतातील सर्व चारशे पन्नास विद्यापीठांमध्ये मराठी शिकवण्याची व्यवस्था केली जाणार आहे आणि प्राचीन ग्रंथांचा सुद्धा अनुवाद केला जाणार आहे. आता आपण एखाद्या भाषेला अभिजात दर्जा मिळवण्यासाठी कोणकोणते निकष किंवा अटी पूर्ण कराव्या लागतात ते पाहूयात. तर बघा, अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी ती भाषा किमान दीड ते दोन हजार वर्ष प्राचीन असायला हवी. त्यानंतर त्या भाषेतील समृद्ध ग्रंथ व अन्य साहित्य परंपरा असावी आणि ते त्या मूळ भाषेत लिहिलेले असावे, अनुवादित नसावे. त्यानंतर भाषेचा प्रवास अखंडित असावा आणि प्राचीन व सध्याच्या भाषेतील नाते सुस्पष्ट असावे.
अशा सर्वसाधारण अटी आहेत आणि या सर्व अटी आपल्या मराठी भाषेने पूर्ण केल्याने आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे. आता हा अभिजात दर्जा देण्याची प्रोसेस काय असते ते बघूयात. तर बघा, कोणत्याही भाषेला अभिजात दर्जा देण्याचे अधिकार हे केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाला असतात. त्यामुळे एखाद्या भाषेला अभिजात दर्जा देण्याबाबत राज्य सरकारकडून एखादा प्रस्ताव आल्यावर साहित्य अकादमीकडून पुराव्यांची छाननी होते. त्रुटींची पूर्तता झाल्यावर पुरावे योग्य असल्यास केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाकडे त्याची शिफारस केली जाते व मंत्रिमंडळापुढे प्रस्ताव सादर केला जातो आणि मग त्यामध्ये अभिजात दर्जा देण्याचा निर्णय घेतला जातो. तर मित्रांनो, ही होती एखाद्या भाषेला अभिजात दर्जा देण्याबाबतची संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया असेच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.